महापरिनिर्वाण दिन म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्याचा पवित्र दिवस. सहा डिसेंबर हा दिवस देशभरात त्यांच्या विचारांना व कार्याला स्मरण करण्यासाठी आणि समाजातील समानता, न्याय आणि बंधुभावाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी बाबासाहेबांच्या महान कार्याची आठवण करून देणारे स्टेटस, कोट्स आणि विचार सोशल मीडियावर शेअर करून त्यांना आदरांजली वाहणे ही अनेकांसाठी स्वाभिमानाची गोष्ट ठरते. ज्या व्यक्तीस भारताचे पुस्तके वाचू दिली नाहीत, त्याच व्यक्तीने असे पुस्तक म्हणजेच भारतीय संविधान लिहिले की ज्याने आज भारत देश चालतोय. अशा महामानवाच्या पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक Maharashtra Police News चोवीस सर्व परिवार. पेण आदिवासी मुलींनी सांगितले संविधानाचे महत्त्व. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पेण आदिवासी शासकीय वसतिगृहातील विद्यार्थिनींनी पेण गांधी वाचनालय येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाचे महत्त्व एका छोट्याशा नाटकामधून सादर केले. संविधान म्हणजे नेमकं काय आहे, त्याचबरोबर आपल्याला दिलेले हक्क, अधिकार काय आहेत हे थोडक्यात सांगण्यात आलं. या मुलींनी खूप चांगल्या पद्धतीने बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचे महत्त्व व त्याचे हक्क हे पटवून सांगितले. या पेण आदिवासी मुलींचे गांधी वाचनालयाचे वनगे यांनी कौतुक केले व मुलींना पेन वाटप केले.
ऐका ओ ऐका, ऐका ओ ऐका.
ऐकायचं तरी काय आणि कोणाचं? अरे संविधानाचं.
संविधान म्हणजे काय?
संविधान म्हणजे आपलं अस्तित्व.
संविधान म्हणजे हक्क आणि अधिकार.
लिखित नियमांचा संच म्हणून स्वीकारली जाते, जी देशात राहणाऱ्या सर्व नागरिकांनी स्वीकारली आहे.
ज्याच्यावर आपला देश चालतो त्याला संविधान म्हणतात.
मग त्यात काय एवढं? मला नाही ऐकत बसायला वेळ, मी जाते माझ्या कामाला. पण तुला काम करण्याचा अधिकार दिला कुणी? मी शिकले म्हणून मला नोकरी मिळाली. एक स्त्री म्हणून मला शिकण्याचा अधिकार होता.
तो अधिकार मला संविधानाने दिलाय. पुरुषाप्रमाणे शिकण्याचा, जगण्याचा, समानतेचा अधिकार मला संविधानाने दिलाय.
रडू नको बाळा, रडू नको बाळा. काय झालं ग? मला कामावर जायचं आहे, पण याला सोडू तरी कुठे?
एवढ्या छोट्याशा बाळाला सोडून तू कामावर चालली?
मग मी करू तरी काय?
मुलांच्या संगोपनासाठी पालन पोषणासाठी
भर पगारी रजा माझा हक्क आहे.
तो मिळाला मला संविधानामुळे. येऊन येऊन येणार कोण? आमच्याशिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण? आमच्याशिवाय आहेच कोण?
इलेक्शन लढण्याचा, जनतेची सेवा करण्याचा अधिकार मला संविधानाने दिलाय.
लक्ष असू दे, लक्ष असू दे, आमच्यावरती लक्ष असू दे.
अहो, तुमच्यावर जनतेचं लक्ष आहे, पण तुम्ही जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष कधी देणार? कोणती जनता, धर्माला मानणारी की जातीला?
संविधानाला मानणारी, संविधानाला मानणारी.
देशाच्या विकासासाठी,
आपल्या प्रगतीसाठी, लोकशाहीच्या बळकटीसाठी,
माझ्या प्रगतीसाठी
योग्य उमेदवार निवडण्याचा,
आपले भविष्य घडवण्याचा
मतदानाचा हक्क मला संविधानाने दिलाय.
बाबा ओ बाबा, बाबा ओ बाबा, आमच्यासाठी काय आणलंय?
ठीक आहे बाळा, तुझ्यासाठी पुस्तक आणलंय.
अरे वा, छान.
बाबा हो बाबा, बाबा हो बाबा, मलाही द्या ना पुस्तक. तू तर मुलगी आहेस, तू शिकून काय करणार? बाबा, मी तुमचं नाव मोठं करणार. माझ्या वंशाचं दिवा माझे नाव मोठे करणार.
मुलगा आहे तर वंश आहे.
पण बाबा, मी पण तुमचा अंश आहे. जा घरी आणि भांडी घास. मलाही सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे बाबा.
दोष काय माझा मुलगी होण्याचा की या देशात जन्म घेण्याचा?
मलाही अधिकार आहे समानतेने जगण्याचा. मलाही अधिकार आहे सन्मानाने जगण्याचा.
मुलगा मुलगी भेद नष्ट करूया, आपण सारे सन्मानाने जगूया.
विजय असो.
भारतीय स्वातंत्र्य शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. जय संविधान, जय संविधान, जय संविधान.
भारताचे संविधान.
मी सारी जिंदगी तुला जपणार आहे.
भारताचे संविधान.
मी सारी जिंदगी तुला जपणार आहे.
भारताचे संविधान.
मी सारी जिंदगी तुला जपणार आहे.
आज सहा डिसेंबर दोन हजार चोवीस बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आपल्याकडं इथं आलेले आहेत चंद्रकांत दादा. अ, दादा, आज आपण बाबासाहेबांना विनम्र अभिवादन करण्यासाठी आलात, काय संदेश देणार?
संदेश एवढाच आहे की या राज्यांतील आणि या देशांतील जनतेला दा बाबासाहेबांच्या विचाराने घटनेनी घटनेच्या माध्यमातून या काल आलेल्या नवीन सरकारने आणि केंद्रात असलेल्या मोदी सरकारने चांगली वागणूक देऊन त्यांना घटनेप्रमाणे न्याय देण्यात यावा.
घटनेप्रमाणे न्याय देण्यात यावा असं दादांचं म्हणणं आहे. आपल्यासमोर अ, जाधव काका आहेत. काका, काय सांगाल?
मी या बाबतीत एवढंच बोलेन की ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं जीवाची पर्वा न करता, कुटुंबाची पर्वा न करता या समाजासाठी अहोरात्र झटले आणि या भारताची घटना लिहून शनी त्यांनी भारताला घटना समर्पित केली, त्या घटनेनुसार आजचा राज्यकारभार चालला असता तर आजचा दलित समाज हा खूप पुढे गेलेला असता. परंतु आज त्यांची प्रगती थोडी बहुत का होईना परंतु झालेली आहे आणि ती प्रगती आज कुणाच्या तरी डोळ्यात खुपते आणि म्हणून त्यांच्या सवलती बंद करण्यात येत आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची बढती दिली जात नाही, त्यांच्यावर अन्याय केला जातोय, त्यांच्या संपूर्ण प्रगतीवरती काच आणण्याचा प्रयत्न केला जातोय. ही अतिशय निंदनीय बाब आहे आणि त्यामुळे माझं एवढंच या सरकारला म्हणणं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःसाठी न करता संपूर्ण या भारतातील तमाम जनतेसाठी जे काही कायदे कानून केलेले आहेत, जे नियम केलेले आहेत, त्या नियमाप्रमाणे त्यांनी राज्यकारभार चालवावा, हीच आमची त्यांना विनंती आहे.
नियमाप्रमाणे राज्य कारभार चालवावा असं काकांचं म्हणणं आहे. आपल्यासमोर गायकवाड साहेब. गायकवाड साहेब, काय सांगाल?
महामानव विश्वरत्न, भारतीय घटनेचे शिल्पकार, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन आहे. या दिनानिमित्त मी महामानवास विनम्र अभिवादन करतो. माझं सामान्य जनतेला एवढाच संदेश असेल की महामानवांनी जी भारताला राज्यघटना दिली, त्या राज्यघटनेनुसार आज आप आपला संपूर्ण भारत देशात सर्वांना न्याय मिळत आहे आणि तो न्याय आणि राज्यघटना कशी टिकेल याच्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी प्रयत्न करावे, एवढेच बोलेल.
धन्यवाद साहेब.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.